WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
जिल्ह्यातील दुर्गम भागातील जनतेला रुग्णसेवा व आरोग्यसेवा देणे सोयीचे होण्यासाठी आवश्यक सुविधा वाढवण्यास नेहमीच प्राधान्य देणार असल्याचे मत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केले. सार्वजनिक आरोग्य विभाग कोल्हापूर विभाग स्तरावरील कार्यक्रमामध्ये रुग्णसेवेचा दर्जा उंचावण्यासाठी ६ प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका व ३ व्हॅक्सिन व्हॅनचे लोकार्पण यांच्या हस्ते झाले. शेंडा पार्क येथे आरोग्य व कुटुंब कल्याण केंद्र प्रशिक्षण केंद्र आवारामध्ये हा लोकार्पण कार्यक्रम पार पडला. यामध्ये हुपरी, पुलाची शिरोली, गवसे, मडूर, आंबा व माण प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिकांचे वाटप करण्यात आले. जिल्हा स्तरावरील कोल्हापूर उपसंचालक कार्यालय १ व कोल्हापूर जिल्हा परिषद आरोग्य विभाग कार्यालय १, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याला १ अशा ३ व्हॅक्सिन व्हॅन प्रदान करण्यात आल्या. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपसंचालक आरोग्य सेवा डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, प्राचार्य डॉक्टर योगेश साळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, जिल्हा कुष्ठरोग अधिकारी डॉक्टर पालेकर, सचिन राजगुरू, दिगंबर कांबळे, शिवराज पाटील, प्रशांत पुजारी, इंद्रजित सनक्के, सुशांत रावळ, आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. आरोग्यमंत्री आबिटकर म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यासाठी महाराष्ट्रात असणाऱ्या आरोग्य सोयीसुविधा प्राधान्याने उपलब्ध करून देऊ. अधिकारी व कर्मचारी यांची भरती, आरोग्य सुविधांमध्ये विविध साधनसामग्री उपलब्ध करून कोल्हापूर जनतेला आरोग्यसेवा उत्तम दर्जाच्या मिळवून देणे ही माझी जबाबदारी आहे. परंतु आरोग्य विभागातील सर्वच अधिकारी व कर्मचारी यांनीसुद्धा या सुविधांचा जनतेला लाभ प्राधान्याने कसा देता येईल याची जबाबदारी घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.